ब्लॉग बना रही हो क्या?
मोरया मोरया.
गणपती.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? Good morning. तर मोनिका विठ्ठल या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे 7 सप्टेंबर आणि घरोघरी गणपती बाप्पा येणार आहेत. तर आमच्याही घरी गणपती बाप्पा येणार आहेत, पण एवढा उत्साहाने येणार नाहीत, कारण की पिरियड्स चालू आहेत. त्यामुळे या साहेबांचा तर आमच्या मूडच गेला गणपती बाप्पाची, एवढं त्यांनी तयारी केली ते मूड गेला. त्यामुळे काही नाही, उद्याच्याला होईल क्लिअर. उद्यापासून आपण मस्त उत्सवात गणपती बाप्पा साजरा करू. आणि डॉलीचं काय चाललंय, अभ्यास चाललाय. आणि आरूचं तुम्हाला दाखवते. आराध्य मॅडमची आमच्या चालली. तर बघा ती साफसफाई चालली आहे, पूर्ण कपाट असं तिनं काढलेलं आहे आणि स्वच्छ सगळं फडक्याने पुसून वगैरे नीटनेटकं ठेवलेलं आहे. इकडं बेडचं पण ती करून घेईल सगळं. तर दिदू पटकन आवर आणि पोहे खायला चल. आणि मी बनवते पोहे नाश्त्याला. तुटक्या फुटक्या वस्तू टाक ह्याच्यात डस्टबिनमध्ये. आणि आमचा गोल्या आणि गोट्या असे बसलेले आहेत दोघं. इथं राधाकृष्णाची मूर्ती. आणि डॉली, तू बनवलेला बाप्पा कुठे गेला? आणि डॉलीनं बघा ganpati bappa बनवलाय, किती छान ना.
हे मी केले कापूस,
छोटा असा कापूस असा सगळा टाकून त्याच्यासाठी पाट बीट मस्त बनवलाय. आणि डॉलीचा चाललाय अभ्यास. तर चला पोहे बनवते मी. हे बघा पोहे भिजवून घेतले, कांदा कापून आणि मस्तपैकी तडका देऊन नाश्ता करून घेऊ आणि मग स्वयंपाकाला बघू. आणि नंतर संध्याकाळी 4-5 वाजता गणपती बाप्पा आणणार आहे आणि आमच्या सोसायटीचा पण गणपती बाप्पा बसणार आहे, ते पण तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर सोसायटीचे पण 2 दिवस झालं 1 वाजेपर्यंत डेकोरेशन करतात. परवा दिवशी पण 1 वाजेपर्यंत डेकोरेशन केलं आणि रात्री पण 1 वाजेपर्यंत जागून डेकोरेशन केलं सगळ्या सोसायटीच्या जेंट्स लोकांनी. तर ते पण डेकोरेशन कसं केलं मी अजून पण नाही बघितलं, कारण मी गेलीच नाही तिकडे, मला जायला अलाउड नाही, त्यामुळे मी गेलीच नाही. तर मी तेही तुम्हाला दाखवणार आहे डेकोरेशन. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. दोन्ही गणपती बाप्पा मी दाखवणार आहे, आमच्या घरातला आणि सोसायटीचा. तर चला नाश्ता बनवू पहिल्यांदा आणि खाऊ.
त्याला काय माहिती.
तर बघा आता आमचा गणपती आणायला चाललेले आहेत.
मला शिव नको, मला शिव नको.
कसे बोलतात देवऋषी, लय मोठा पुजारी आमच्या घरात.
अडचण आहे घरात म्हटलं बोलायला लागणार.
मग माहिती आहे मला, मी कशाला तुम्हाला शिवायते, अशी दाखवती लांबून.
हा हा, दाखवा.
तर आमच्या घरातला गणपती आणायला चाललेले आहे ते. तर आता त्या दुकानाचं हे ते मी ब्लॉग नाही बनवू शकत, कारण मी जाऊच शकत नाही तिथपर्यंत. आणि हे तर काय, हे तर कधी बनवतच नाही, मग हे काय बनवतील असं वाटत नाही. चला, माझी भांडी राहिली तर घासायची, सकाळपासून नुसता टाइमपास. तर माझे बघा जेवण वगैरे सगळं बनवले, फक्त एवढी भांडी राहिली घासायची, ती मी घासून घेते. आणि हे गणपती घेऊन आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कसा गणपती बसवला ते. लांबूनच आपण शूटिंग करू.
आता काय?
हे बघा ईडी जत्रा आमची.
दीदीचं काय
हे एवढं सामान घेऊन आलेत, काय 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 काय.
या जडवाली इकडं आणि पुढची ग.
बघा.
तुला हे काय आणलंय? मोर कशाला आणलाय?
मग असं लावायचा माग पाठीमाग त्याला फुले करायचं.
चपलं करताय.
फुले.
आता आमचे साहेब करतायत डेकोरेशन.
ओके.
अगोदर तयारी करायची असते साहेब.
हो साहेब.
तुमची तयारी पाक 12 वाजता, एक 3 वाजता तुमची तयारी, असं असतंय का कुठं?
आम्हाला काम एक
एका बाहेर ठेवा उचलून म्हणते ते.
द्याबडी बी असतं ते.
कशात ठेवू दे.
मी तो तुझी मॅजिक होईल.
माझी मॅजिक वही गावली, गावली मॅजिक वही. शब्बास, हे मेरी मॅजिक वही आहे बघा.
ते बेडशीट घे नवीन आणलेली. ए स्क्रू ड्रायव्हर आण चल.
इसको ड्रायव्हर कुठला आणि छोटा मोठा?
मोठा.
मोठा नाही माहित मला कुठे.
पिशवी, लाल पिशवी.
नाही.
हे बघ.
हे कशाला आणलंय कागद?
खाली हात राहिला आणि वर एक.
हा.
नाही सर.
तर बघा अर्ध डेकोरेशन झालंय गणपतीचं, अर्धा अजून बाकी आहे.
मोने.
हा.
आईची मम्मीला तरी आरती नंतर घ्यायची का आता घ्यायची आणल्या?
पाठ कुठे ठेवावा?
हा.
कुठला रंग द्यायचा?
तर फ्रेंड्स, हे गेले गणपती आणायला आणि त्यांनी बघा हे ताट बनवून ठेवलं इथं. इकडं बघा सगळा पसारा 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 झालाय. तर हे आधी आवरून घेते गणपती बाप्पा यायच्या आधी झाडू बिडू मारून. चला ते येतीलच आता.
ब्लॉग बना रही हो क्या?
मालकी
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
ए ताट घे, ताट ताट घे की डॉली.
ताट आणलं आधी. हळू आण, हळू.
आणलं का? हळू जा, हळू जा.
वो उसके पप्पा ने ना मेहंदी लगाया था ना, तो उसका दाग है वो.
हा ये.
कुठून मोबाईलचं?
हो, असं ओवळायचं तीन वेळा. हा तिथूनच ओवळ. तिला कुंकू लाव.
तुम्हीच लावा की हो.
अरे कसं काढा ना तो, तुम्हीच करा.
वो है ना, लेंस वाला बुखार आया था ना, तो फिर हुआ बाजार
तोंड काढा. मला पण लावा. अहो तांदूळ टाक.
हा मग
नाही तांदूळ.
ganpati bappa
morya. मंगल मूर्ती
ये.
मोरया.
ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती आला,
गणपती आला रे आला.
गणपती आला.
1 2 3 4 येतात.
चल.
2 3 4 गणपती बाप्पा जय.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपती बाप्पा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
ए दिदे, दिदे चल इकडे पटापटा पटा.
गणपती बाप्पा काय काय गण 1 2 3 4 गणपती.
नाही ते काटा येत त्याला.
ए बरं मग फुलं कुठे ठेवलं?
काढू.
ब्रह्मकमळ,
हा ते
ब्रह्मफुल म्हणतात. युवी आला, युवी आला,
आहे का?
हो का, ही तुम्हाला हो.
युवी
पड त्याचा.
पप्पा मम्मा तो
गणपती बाप्पाचा फेस रिव्हील करा.
फेस रिवील
फेस रिव्हील करा.
ए दोघींनी करा, दोघींनी करा.
देख सकते हैं गाइस, इधर ganpati bappa का फेस रिवील हो रहा है.
ये आरू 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 हात काढ तुझा.
हाडू हाडू हाडू.
अरे हात काढ.
हा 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 स्माइल.
अरे भाई,
तुम्हाला
वाव.
सरक दे मला.
ए,
ganpati bappa morya.
Morya
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
आला रे आला. गणपती 1 2 3, 4.
गणपती आला. थांब.
गणपती बाप्पाचा जय जयकार.
अरे ओ जले जले.
युवी बाप्पा बाप्पा म्हण, युवी बाप्पा म्हण, बाप्पा
अयो. बाप्पा युवी.
बाप्पा.
बाप्पा.
ये देखो, ये शगुन है और ये शगुन की मम्मी,
Hi, I am Shagun.
एक 5 मिनिट गणपती
शगुन का बाई.
और ये मेरी
नहीं, मत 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 भाभी, मत मार भाई।
आणि इकडे चालली गणपती बाप्पाची
माझी.
नाही, तुम्ही बघूया खाली जाऊ.
तयारी.
या खाली आलो का मग जाऊ.
जानवलेच गुंडाळले
ganpati bappa morya.
नाहीतर ही काय येऊची मम्मी हो का इथं खाली
आहे का? हे तर फार गुंडाळा केलेला आहे.
मंगल मूर्ती मोरया.
हो का हे
आला रे आला. गणपती
बाप्पा.
बंद कर दो.
ए दिवा आहे तिथं.
देवा का तुम्हाला सर.
दिशा पारस गुजरे. दिशा पारस गुजरे.
नको ब्लॉग होऊ द्या.
दिशा पारस तिसरी.
Monika वीडियो बना रही है.
दिशा पारस तिसरी.
नको, थांब ना. आपण हे आधी जाणू. अरे यार,
ऐसे हाथ से करो ना, ऐसे.
11, नाही, 9, 10, 11, 12,
घाल, माळ घाल डोक्यावर. हे छोटी लय छोटी नको करू. डोक्यात नाही जाईल एवढी कर माळ.
9 10 11 12.
13, 14, 15,
हे बी हार आणलाय बरं का.
हाय हाय.
हा, तो पण लागेल ना घाल. मग मग मी काय म्हणते, आज तो हार घाला आणि उद्या तो हार काढला ना
1, 2, 3, 4.
5 6 7
मग.
गणपतीचा जय जयकार.
8. नहीं, अब बोलो.
जरा ठीक आहे.
ganpati bappa morya
ganpati bappa morya.
Morya
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
हे उद्या का
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
खाली उद्या आला.
5, 6, 7, 8. गणपतीला मोदक द्या. थाट माट. 11, 12. गणपतीला मोदक करा.
हे हा असंच ठेवायचं ना.
नाही काढायचं.
1, 2, 3, 4.
और फिर
गणपतीचा जय जयकार. 5, 6, 7, 8. गणपतीला थाट माट. 9, 10, 11, 11.
हाँ,
11, 12, 11, 12. गणपतीला मोदक द्या.
काय गं? हा, उपर टाक, वरतून टाक.
1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार. गणपती गणपतीचा जय
देख रहे हो भैया, अपने घर में आए गणेश जी, कितनी
हळू सगळं हळू.
जयकार.
कन्याएं खुश हुई हैं, कितनी
राहू दे.
12. गणपतीला
तांदूळ टाक थोडेसे.
14, 15, 16, 17.
डाली पूजा कर रही है वाह.
हा, उसका से होईल बाबा.
अरे बेटा ऐसे करो, दाहिने हाथ से इस हाथ से करो.
लाइटिंग नाही ना, आपण थोडस खाली घ्यायला पाहिजे.
हाँ, शगुन जैसा उल्टा हाथ से करती है.
बस. हे राहिलं ठेव.
गाइस, तो यहाँ पे टोनी मैडम ने कर दिया है पूजा गणपति का.
मेरी आंटी जी गणपति जी ले आई है ऐसे.
मेरे को भी पूजा करना.
लय मोठं झालं का ते?
नाही नाही, एवढं
आंटी
कर कर, तुला करायचे तर कर.
कुठून कुठून फिरवायचं?
हे ताटातच करायचे, असे फिरवायचे.
शांभवीच्या मम्मीला पण बोलव.
शांभवीच्या मम्मीला बोलून अरे तिथे जा, शांभवीच्या मम्मीला बोलून जा.
कुठून?
आरतीला बोलवले म्हणा.
आरतीला.
चलो आरती बोलो गणपति।
हार हार काय रोज आणायचा का?
नाही, पहिलाच दिवस.
पहिलाच ना?
ते आपल्यावर असतं, जसं आणायचं तर आणतात, नाही तर नाही.
हाँ,
मी आता तर ह्याच आणून ठेवलाय, असं डुप्लिकेट वाला असतो ना फुलांचा.
हा,
भगवान जी।
काय म्हणली शांभवीची मम्मी?
भाभी वो मुंह ढक के क्यों ले आते हैं?
का अच्छा
मुंह ढक के क्यों लाते हैं गणेश जी को?
मम्मी यही क्वेश्चन मेरा, यही क्वेश्चन मेरा भी.
क्या मालूम भाभी, मुंह ढक के ही लाते हैं सब.
हाय गाइस, सो मेरे मम्मी
कल गुस्सा करेंगे?
आप क्यों
मेरे पीछे छुप रही क्योंकि उन्हें माइक के सामने नहीं आना.
अच्छा, आप मेहंदी कल लगाई क्या?
हाँ
आप पहले वाले पे रहते, पहले वाले पे रहते हो?
भाभी चुप रही क्योंकि अगर भैया देखेंगे ब्लॉग में उसको तो क्या बोलेंगे,
नहीं, दूसरे
मैंने कल किसी को तो देखा पहले माले पे ऐसे बाहर चूड़ी पहनी थी, मेहंदी निकाल रहे थे बाहर.
इसलिए वो चुप रही है और बोल रही है ganpati bappa का मुंह क्यों ढक के लाते हैं सभी लोग, तो बता दो क्यों लाते हैं?
पहले वाले पे ना।
सब कमेंट करके बता दो क्यों लाते हैं
और तो
तीज आपने ज्यादा हुआ होता है, तीज आपके जैसे
ढक के. हाँ गाइस, ये हमारा यूवी भाई है, हमारे सामने में रहता है, ये बहुत
पूरा एक दिन पानी मत पियो, पानी और खाना
और ये शगुन है
क्यूट है.
पानी नहीं पियोगे।
देखो, बड़बड़ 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 करती हो,
हाय गाइस, मैं हूँ अन्य पवन कुमार त्रिपाठी. मैं आपको हार्दिक प्रणाम करती हूँ, प्रणाम करती हूँ.
स्वागत करते.
प्रणाम करती है.
अभी अभी तुम्हारे पापा बताते हैं, देखिए है
युवराज, तुला काही तर मस्त बसलाय तिच्या मांडीवर, किती वेळ झाला
बडबड करते तरी पण आरतीला ती.
ती खेळवते ना त्याला.
मी पेटवत नाही बघ.
आणि ही युवीची मॉम, युवीच्या मॉमनी सगळं आम्हाला करून दिलेलं आहे.
असं काय नाही, घरातलंच आहे.
ते तर युवी तुमच्या घरचा पण गणपती लय मस्त होता.
वाली।
आली का शामवीची मम्मी?
येत आहे.
येतात येतात.
ए ती झाली माझी शांभू.
बघा परी आली, परी आली, क्यूट.
शांभू म्हणजे
अरे ब्लॉग बनाने वाली हैं हमारी भाभी जी, उनको लाइक करिए, सब्सक्राइब करिए और जल्दी से जल्दी इनको
बेडशीट आणली.
कमेंट करिए, अच्छा अच्छा
बेडशीट 100 रुपयाला होती पाण्याची.
अच्छा अच्छा इनको करिए। इन लोग बहुत अच्छे हैं, मराठी हैं, ये लोग बहुत अच्छे हैं, यूपी वालों का फ्रेंड है।
हे टाकायसाठी मी म्हणलं नाही, मी बेडशीट आणावी. मी आणला की ताब्यात, मी आणला होता.
कृपया यूपी वाले इनको
म्हटलं बेडशीट नाही
सपोर्ट कर.
हाँ सब्सक्राइब करके इनको आगे बढ़ा
हो, भाऊ कसं होते बेडशीट निघाली फाटकी.
लाइक भी कर देना, कमेंट भी कर देना
ना, इनको आगे बढ़ाइए.
और 1 लाख तक कंप्लीट करा देना बस.
तसंच बसवलं.
Thank you भाभी. भाभी वीडियो में नहीं आना चाहती इसलिए ये फ्रंट का ही ले रही हूँ, हमारा नहीं ले रही वीडियो
खालचा बी खालचा
हाँ।
क्योंकि वो नहीं आना चाहती है इसलिए.
बी गणपती 7च दिवस मग 5 दिवस गौरे येते.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमते नुपुरे चरणी घागरिया. जय देव.
मोरया मोरया.
एवढ्या नाजूक आवाजात गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
घ्या घ्या आरती घ्या.
इनको दे दो.
या, इथं ठेव बा.
क्युटी क्युटी झाली एकदम.
दोन छोटी वाली आले का?
तिला दात नाही आले.
हे प्रभु.
अरे आंटी, अब ब्लॉग बनाने के चक्कर में आप
तो किती
जिंदगी से कोई
जिंदगी.
आपको अभी रुको, मैं यूट्यूब से कहकर अभी आपको दो वाइट एक बाकी रहेगा वो मैं दे दूंगा.
नाही नाही घेतला. माझं दिलं मी तू घेतला ना?
2 मिनट के अंदर खत्म.
मी राहिली की प्रसादाची.
दे समध्यांना दे.
पप्पा दिला का?
दे, घेतो घेतो मी घेतो. तू बी खा, शांभूईला दे.
दिला दिला दिला.
तर बघा मित्रांनो, असा आमचा गणपती बाप्पा.
हो गया.
तर बघा, डॉलीनं रडून रडून गणपती बाप्पा घेऊनच आली. तर डॉली, कसं वाटतंय सांग.
छान.
कसं वाटतंय तुला?
छान.
नुसतं छान एवढंच?
खूप छान.
तर बघा फ्रेंड्स, मी अशी तयार झालेली आहे आणि मी जाणार आहे खाली सोसायटीचा गणपती बघायला. तर तुम्हाला दाखवणार आहे आमचा सोसायटीचा गणपती कसा आहे आणि डेकोरेशन. तर तयार होऊन जाऊया आणि गणपती बघूया आणि गणपती बाप्पाची आरतीही करून येऊया. तर चला जाऊया खाली. तर हा आहे सोसायटीचा गणपती आमचा.
यहाँ पे नहीं लिया था, उधर उनकी दुकान पर लिया था बाहर. फिर उन्होंने वहाँ पे यहाँ पर ला कर रखा है, ऐसे कैसे पास ये बोला था उनको.
अमोल, अमोल. ही जास्तीत तुम्ही ही काढा लाईट, ही लाईट काढा, तिथं लावा.
त्यांचा एक फोटो काढा म्हणा या दोघांचा.
हा, समध्यांचा निघाला पाहिजे, ज्यांचा काढली
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुंदरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घालूया. जय देव.
तर आम्हाला आरती वगैरे झाली बघा फ्रेंड्स, आणि आम्ही आलो वरती घरामध्ये, कारण स्वयंपाक पण बनवायचा संध्याकाळचा. आणि ही बघा प्रसाद म्हणून मोतीचूरचे लड्डू दिले, तर खूप छान लाडू आहे. तर आम्ही जेवण केल्यानंतर खाणार स्वीटमध्ये. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा सोसायटीचा पण गणपती दाखवला आणि आमच्या घरातला पण गणपती दाखवला. गणपती बाप्पा आले, खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. तर तुम्हाला माझा हा गणपती बाप्पाचा स्पेशल ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी, मी आता 2 ग्लास पाणी पिणार.
तोपर्यंत बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, good night, bye bye.